नमस्कार मित्रांनो, मी अविनाश चौरे मराठी कट्टा चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो. अतिवृष्टी दोन हजार पंचवीस या ठिकाणी अनुदान जे आहेत ते शेतकऱ्यांच्या अकाउंटला आलेले आहेत, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांचं या ठिकाणी अजूनही अकाउंटला पैसे आलेले नाहीयेत. त्याचे व्हिडिओ मी या ठिकाणी बनवलेले आहेत आणि आपल्या अकाउंटवरती टाकलेले सुद्धा आहेत की तुम्हाला काय काय प्रॉब्लेम येऊ शकतात आणि या ठिकाणी तुम्हाला कसं चेक करायचं आहे. परंतु या ठिकाणी नवीन अपडेट अशी आहे की या ठिकाणी तुम्ही जे अकाउंट नंबर तुमच्या अनुदानासाठी दिलेले होते त्या अकाउंटला पैसे येतच नाहीयेत, दुसऱ्या अकाउंटला गेलेले आहेत. हो, या ठिकाणी बरोबर आहे. या ठिकाणी माझं स्वतःचं सी एस सी सेंटर आहे, तर या ठिकाणी अशी एक केस आलेली आहे की ज्या जे या ठिकाणी व्यक्ती जे आहेत ते बऱ्याच दिवसापासून चेक करत होते की त्यांच्या अकाउंटला पैसे आलेले आहेत का नाही. या ठिकाणी बघा, दोन टाईपच्या लिस्ट आहेत यामध्ये. पहिली लिस्ट जी आहे ती दोन हजार तेवीसच्या अनुदानातली एक दिसेल तुम्हाला आणि दुसरी लिस्ट हे दोनशे दोन हजार पंचवीसच्या अनुदानामध्ये दिसेल. तर तुम्हाला कन्फर्म करायचं या ठिकाणी की तुमच्याकडे जी हातामध्ये लिस्ट आहे ती दोन हजार पंचवीस आहे का या ठिकाणी दोन हजार तेवीस मधली आहे. या ठिकाणी मी तुम्हाला दाखवणार आहे या ठिकाणी सर्व प्रोसेस. अशी केस आली आहे की त्यांनी अकाउंट नंबर अनुदानासाठी जो तलाठीकडे तुम्ही तुमच्या दिलेला होता त्या अकाउंटची ekyc केलेली होती. ऍक्च्युअल मध्ये त्या अकाउंटला पैसे येत आलेले नाहीयेत, ते पैसे त्यांच्या दुसऱ्याच एका अकाउंटला गेलेले आहेत जे की त्यांना माहित नाही. या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो, चला तर स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, तुम्हाला ही लिस्ट दिसत असेल या ठिकाणी ऑनलाईन मध्ये, हे तीन बावीस तीन बावीस दोन हजार तेवीस ची आहे, ठीक आहे. तर याच्यामध्ये दोन हजार पंचवीस ची सुद्धा लिस्ट आहे. जर तुम्ही तुमच्या तलाट्याकडून व्यवस्थितरित्या ही लिस्ट घेतली नसेल तर तुम्ही या ठिकाणी एक्सेल अपलोड डेट या ठिकाणी नक्की चेक करा की हे कोणत्या वर्षामधली आहे. तर हाच नंबर येतो त्यांचा. या ठिकाणी बघा त्यांची ही दुसरी लिस्ट आहे, तर तो सेम या ठिकाणी त्यांचं नाव आहे. यामध्ये बघा ही डेट तुम्हाला दिसत असेल दहा अठरा दोन हजार पंचवीस अनुदानासाठी या ठिकाणी बघा तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे आपल्याला या डेट मधलं आहे. या ठिकाणी जे Vk status या ठिकाणी तुमचा नंबर असतो Vk नंबर, या ठिकाणी विशिष्ट क्रमांक, तो तुम हा कॉपी करायचा आहे आणि कॉपी करून या ठिकाणी बघा तुम्हाला Vk status check कसं करायचं हे मी ऑलरेडी व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे, तुम्ही चेक करून घ्या. याच्यामध्ये Vk status टाका, त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अपलोड कंट्रोल व्ही करायचं आहे. केल्यानंतर या ठिकाणी सबमिट करा. सबमिट केल्यानंतर बघा त्या व्यक्तीचं जे आहे या ठिकाणी नाव आलेलं आहे, त्यांचा Vk नंबर तो आलेला आहे, अकाउंट नंबर आलाय, या ठिकाणी डेट आलेली आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला डेट स्पष्ट दिसत असेल आणि बँकेचं नाव आलेलं आहे. तर या ठिकाणी बघा त्यांची जी बँक आहे ती आहे या ठिकाणी फिनो बँक, म्हणजे त्यांच्या फिनो बँकमध्ये हे जे पैसे तुम्हाला दिसत आहेत पेमेंट स्टेटस हे सक्सेसफुल झालेले आहे. परंतु त्यांनी त्यांच्या जे अकाउंटला आहे या ठिकाणी त्यांनी जो त्यांचा अकाउंट नंबर दिलेला आहे तो आहे ऑलरेडी दुसऱ्या बँकेचा. तर या बँकेमध्ये अनुदान न येता त्यांच्या या दुसऱ्याच बँकेला एक अनुदान गेलेलं आहे. लक्षात घ्या, अशा प्रकारची केस होऊ शकते. जर तुम्हाला अजूनपर्यंत अनुदान आलेलं नसेल तर तुमचे किती बँक अकाउंट आहेत दुसरे, आणि जरी तो अकाउंट नंबर तुम्ही अनुदानासाठी तलाठीला दिला नसेल किंवा ekyc केली नसेल तरी सुद्धा या ठिकाणी त्या अकाउंटला तुमचे पैसे गेलेले असतील. हे चेक करण्यासाठी तुम्हाला तुमची यादी चेक करा, दोन हजार पंचवीस ची आहे का ते Vk status check करा.
Vk नंबर या ठिकाणी कॉपी करून तुम्हाला या ठिकाणी Vk status मध्ये टाकायचं आहे आणि या पद्धतीने तुम्ही स्टेटस चेक करा की तुमचा रिमार्क सक्सेसफुल आहे का, पेमेंट सक्सेसफुल आहे का आणि बँक नेम हे नेमकं कोणतं दाखवलं आहे, तुम्ही जे दिलंय तेच का इतर बँक अकाउंट किंवा चुकून जर बँक अकाउंट नंबर चुकला असेल तर दुसऱ्याच्याच अकाउंटला हे पैसे जाऊ शकतात. तर मित्रांनो, या बघा, या पद्धतीची केस झालेली आहे. एकच केस तशी या ठिकाणी निदर्शनास आलेली आहे माझ्या, म्हणून मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ पुन्हा एकदा शेअर करायलो. या ठिकाणी तुमच्या अकाउंटला जर अजूनपर्यंत पैसे आलेले नसतील तर तुमची लिस्ट चेक करा, त्याच्यामध्ये डेट ही पंचवीस दोन हजार पंचवीस मधली असली पाहिजे अतिवृष्टीसाठीची. त्यानंतर तुमचा Vk status जे आहे ते कॉपी करा, त्या ठिकाणी Vk नंबर Vk status मध्ये जाऊन पेस्ट करा. त्या ठिकाणी तुमचं जे स्टेटस आलेले ते एकदा चेक करून घ्या किंवा तुम्ही तुमचं अकाउंट स्टेटमेंट त्या बँकेचं सुद्धा चेक करू शकता. जर आले असतील तर तर तुम्ही अकाउंट स्टेटमेंट चेक करा आणि आले असतील तर चांगली गोष्ट आहे, नसतील आली तर या पद्धतीची गोष्ट होऊ शकते. तुम्ही तुमचे सगळे अकाउंट एकदा चेक करून घ्या. तर मित्रांनो, या ठिकाणी लक्षात घ्या, अशा पद्धतीची ही पहिलीच केस झालेली आहे मला वाटतं, किंवा इतरही केसेस झाले असतील पण बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नाहीये, तुम्हाला हे सगळं चेक करायचं आहे. तर मित्रांनो, याच्या नेक्स्ट अपडेटसाठी जर काही आली तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करत चला. ही माहिती बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत होईल, खूप महत्त्वाची आहे. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.